सात फुटावर उसाची लागवड चालू आहे. किती फुटावर एक डोळा लागवड चालू आहे?
सव्वा फूट, सात बाय सव्वा. आणि हे कुदळ कुदळीने असं जुगाड केलं आहे. हा पायपाचा तुकडा ठिबकचा हा असा मांडायचा आणि हे अंतर फिक्स होतं आहे, यामुळे हे असं फिक्स.
बरोबर सारख्या अंतरावर एक डोळा पद्धत लागवड. हे पहा, शहाऐंशी झिरो बत्तीस शुगर केन व्हरायटी.
डोळा पद्धत, एक डोळा डोळा पद्धत, सव्वा फुटावर लागवड. म्हटलं काय छोटू.
ह्या लागवडीबद्दल थोडीशी माहिती सांगा आम्हाला.
हे यंदा आपण आडसाली ऊसाची लागवड सुरू केली आहे आणि सात बाय सव्वा पहिल्यांदाच अंतर केलं आहे. कारण जे गन्ना मास्टर तंत्रज्ञान आहे ना, त्यांचे व्हिडिओ पाहून, जे सूर्यकांत गवळी यांचे व्हिडिओ बघून बघून आपण सात बाय सव्वा फुटावर हे अंतर केलं आहे आणि ॲक्युरेट अंतर. त्याच्यामुळं काय होतं आहे, संख्येचं नियोजन होतं आहे आणि संख्येचं नियोजन झालं की त्यामुळे जास्त पाचट, जास्त जळ, मरके सरके कोंब तयार होत नाही. मोठ्या अंतरामुळे आपल्याकडे खूप मोठा छोटा ट्रॅक्टर असल्यामुळे स्पे फवारणी, हां फवारणी, तणनाशक हाणणे आणि मधी फनपाळी हाणणे या अशा सुविधासाठी मोठं अंतर आहे.
मध्ये चालवायला सोपं जाते.
सध्या दिसतंय आम्हाला मोठं अंतर, पण तरी आम्ही डेअरिंग करून ते मोठं अंतर लावलेलं आहे.
बरं बरं. मोठं अंतर, जास्त उत्पन्न.
हा.